THE NEWS LINE, अचूक वेधक.
मंगळवार दिनांक 16 डिसेंबर 2025 रोजी कराड ख्रिश्चन कम्युनिटीच्या वतीने कराड ख्रिसमस फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात कराड येथील ख्रिश्चन तरुण तरुणींनी स्तुती व आराधना गीते सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. यानंतर ख्रिसमस कंटाटा कार्यक्रमात पास्टर प्राजक्त पन्हाळकर यांनी ख्रिसमसचा संदेश दिला. पुढे सादर करण्यात आलेल्या सुंदर संगीत नाटकातून प्रभू येशूंच्या जन्माची कथा प्रभावीपणे मांडण्यात आली. या संपूर्ण कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी कराड तालुक्यातील ख्रिश्चन बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कराडच्या टाउन हॉलमध्ये प्रथमच अशा स्वरूपात ख्रिसमस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी कराड शहरातील सर्व पास्टर्स आणि सहकाऱ्यांनी मोलाचे योगदान दिले. यामध्ये pastor Rajan Bhore, pastor Varghese, pastor Londhe, pastor Devkuye, pastor Milind, pastor Chopde, pastor Sathe तसेच brother Anand Chougule, brother Robert sir, brother Unmesh Kamble, brother Nangare, brother Gholap, Gaikwad sir, John sir, Bhore madam यांचा विशेष सहभाग होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कराड ख्रिश्चन कम्युनिटीचे अध्यक्ष रेव्हरंड PA Vayadande यांनी केले. उपाध्यक्ष पास्टर अनिल महापुरे यांनी शेवटची प्रार्थना केली, तर सेक्रेटरी पास्टर अनिश मॅथ्यू यांनी उपस्थितांचे आभार मानले. THE NEWS लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबळे, कराड.
THE NEWS LINE, अचूक वेधक.